नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे लोक नवीन आहेत त्या लोकांना सर्वप्रथम विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, नेहमी तुम्हाला व्हेरीफाय प्रॉपर्टीज आणि डॉक्युमेंट क्लिअर असलेल्या जागेंचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, या ठिकाणी आपल्याला 13 एकरची शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटला लागून आजूबाजूला वाडी वस्ती आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. टोटल 13 एकरची प्रॉपर्टी, सिंगल सातबारा, सिंगल नकाशा आणि पूर्ण अशी टेबल ग्राउंड टेबल प्लॉट असलेली जमीन आहे. डांबरी रोडला रोड फ्रंटेज असलेली जमीन आहे आणि रिझनेबल रेटमध्ये ही जागा आम्ही विकतो आहे. 7 लाख रुपये प्रति एकर या रेटनी आम्ही या जागेची किंमत सांगतो आहे. शेतजमिनीची जागा आहे. तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. स्क्रीनवर जे 2 नंबर दिलेले आहेत ते पूर्ण व्हॉट्सअप नंबर आहेत. त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हा व्हिडिओ सेंड करू शकता. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही मेसेज करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच ही जागा तुम्हाला बघायची असेल तर एक दिवस आधी फोन करून तुम्ही व्हिजिट बुक करू शकता. तर मंडळी, महाराष्ट्रातील नाविन्यपूर्ण व आपल्या बजेटमध्ये शेतजमिनी बघण्यासाठी नक्कीच तुम्ही या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. तर मंडळी, पूर्ण ही जागा मातीची आहे.
पूर्ण लाल मातीची, काळी मातीची जागा आहे, कसदार जमीन आहे. या जमिनीमध्ये तुम्ही कोणतीही शेती केलात, आंबा बागेची शेती केलात किंवा काजू शेती केलात तरीसुद्धा ती उत्तम प्रकारे होऊ शकते. त्यामधून तुम्हाला आर्थिक उत्पन्न, भरघोस उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. तसेच या ठिकाणी शेतीविषयक पूरक व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करू शकता. गाई पालन असेल, म्हैस पालन असेल किंवा कोंबडी पालन असेल किंवा मत्स्यपालन असेल, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे शेतीविषयक पूरक व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच तुम्ही या ठिकाणी बांबू प्लांटेशनसुद्धा करू शकता. मातीची जागा आहे. बांबू लागवडीसाठी जी माती लागते ती माती कसदार माती या ठिकाणी अवेलेबल आहे. शासनाने बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपयाचं अनुदान 100 गुंठे जागेला देत आहे. त्याच्यामुळं 7 लाखाचं अनुदान पर 100 गुंठ्यामागे तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. तसेच शेत जमिनीमध्ये तुम्हाला विहीर खोदण्यासाठी शासनाकडून 4 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. तसेच या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता. 100% प्युअर ऑक्सिजनमध्ये तुम्ही रिटायरमेंट लाईफ आपलं या ठिकाणी स्पेंड करू शकता. आणि निसर्गामध्ये असलेली जमीन आहे, आजूबाजूला वस्ती आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत राहू शकता. अशी ही जागा आहे. आजूबाजूला पूर्ण अशी वस्ती आहे आणि प्लॉट मस्तपैकी पूर्ण असा तुम्ही बघू शकता. ही झाडी किती वाढलेली आहे, या झाडांची हाईट बघू शकता, उंची बघू शकता. त्या हिशोबाने या ठिकाणी कोणतंही प्लांटेशन, फळबागायत शेतीचं प्लांटेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच प्लॉटमध्ये आता वास्तविक काजूची लागवड केलेली आहे. काही ठिकाणी काजू प्लांटेशन केलेलं आहे. जवळजवळ 500 काजूची लागवड या ठिकाणी केलेली आहे. चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पन्न या प्लॉटमधून आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. तर मंडळी, जे लोक इन्व्हेस्टमेंटसाठी जागा शोधत असतील किंवा प्लॉट आपल्याला डेव्हलपमेंट करायचं असेल बागायत शेतीसाठी, तर त्यासाठी सुद्धा ही जागा नक्कीच योग्य आहे. या प्लॉटला तुम्ही व्हिजिट देऊ शकता, या जागेची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. प्लॉटच्या सर्व बाजूला तुम्ही बघू शकता पूर्ण असं मोठमोठी झाडं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण जागा मोजून दिली जाणार आहे. पूर्ण जागा डिमार्केशन करून तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. तसेच ही जागा तुम्ही पुणे मुंबईपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुमच्या गाडीने, तुमच्या कारने पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळं टेन्शनच नाही आहे, कारण शेतजमीन असल्यामुळं या ठिकाणी कोणतीही शेती तुम्ही या ठिकाणी करू शकता. पायसेंची लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, आंबा लागवड करू शकता, नारळ सुपारीची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी ही जमीन आहे. तर नक्कीच मंडळी तुम्हाला ही जागा आवडू शकते. या जागेच्या आसपास डॅम्प आहेत, म्हणजे असे पूर्ण पाणी अडवलेले मोठमोठे डॅम्प आहेत. त्या डॅम्पला भरपूर पाणी आहे. आपल्या प्लॉटच्या शेजारून वाहती नदीसुद्धा जाते, त्यामुळं या ठिकाणी पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. जागेमध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास, विहीर खोदल्यास तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे. खूप सुंदर आणि छान लोकेशनला ही जमीन आहे. या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ आहे ती 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन 3 किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तसेच वाडी वस्ती आजूबाजूला आहे. अशी छान लोकेशनला आणि अगदी निसर्गामध्ये असलेला हा प्लॉट आहे. आणि वाडी वस्तीमध्ये असल्यामुळं आजूबाजूला जी वाडी वस्ती आहे ती मराठा समाजाची वस्ती आहे, त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही या जागेला भेट देऊ शकता. प्लॉटपासून शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून 8 किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. तर मंडळी, अशा प्रकारची जागा खूप चांगल्या लोकेशनला आहे. या प्लॉटची तुम्हाला अधिकाधिक माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, मी जास्त वेळ घेत नाही या ठिकाणी. बाकीच्या इतर माहितीसाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी संपर्क करू शकता. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच मंडळी, तुम्हाला हे माझे जागेचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन आणि छान शेतजमिनीच्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, धन्यवाद.